तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज हे तुळशी विवाह, तर आपल्या पद्धतीने आपण तुळशी विवाह साजरा करतोय, ते कोणत्या पद्धतीने साजरा होतात ते आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे मंडळी. तर आपण बघू शकता.
बरोबर बरोबर. हा
उभी राहा. हा, येईल का?
नारळावर राहू द्या का ना.
तर मंडळी फायनली या ठिकाणी तयारी झालेली आहे, आपण बघू शकता. आणि एक एक दोन दोन लोक यायला सुरुवात झालेली आहे. तर मंडळी या ठिकाणी आता थोड्याच वेळात पूजाविधी चालू होणार आहे. आणि या ठिकाणी आपण लहान मुलं बसवलेत नवरदेव आणि नवरी म्हणून. तर या पद्धतीने आपण तुळशी विवाह करतो दरवर्षीप्रमाणे.
अरे पूजा करता होता सल्ला होता.
एक काम कर, ते वीस रुपया माफ होते आणि अंगलं तो ये ना सुटा कर्या.
तर फायनल मंडळी पूजा वगैरे झालेली आहे आणि आता अक्षदा वाटायला सुरुवात झालेली आहे.
हा.
हम्म?
ते एकच जागा जातात त्या खाली.
नवीन सांग.
ऐका पाटील गावकरी सूर्य मंडळी, लग्नाला आलं हुकुम. स्वस्ती श्री गणनायकम गजमुखम मोरेश्वरम सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकं चिंतामणि थेऊरं लेण्याद्री गिरिजात्मस्वरदं विघ्नेश्वरं ओजरं ग्रामो रांजन संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान.
या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झालेले आहे आणि आता प्रसाद वाटायला सुरुवात करणार आहे आता.
चला चला, ये अरे पाच जण या. सावळा विष्णुदेव सावळा बोर वाजावळा बोर वाजावळा विष्णुदेव सावळा विष्णुदेव सावळा बोर वाजावळा बोर वाजावळा बोर वाजावळा विष्णुदेव सावळा बोर वाजावळा बोर वाजावळा विष्णुदेव सावळा विष्णुदेव सावळा बोर वाजावळा विष्णुदेव सावळा बोर वाजावळा विष्णुदेव सावळा.
कोण
नाही शेंगा देता किरण मामा.
कोण? हा हा हा. शेंगा फुल्या हा फरसन.
शेंगा बाकी तुम्हाला दिल्या तो फुलं.
हा.
कोण घ्या तो?
चालेल मग. का काय बोला ना आता.
तुम्ही सांगा दावडा टाका त्याला धर.
बोला ना आता.
थांब थांब, मस्त कर भाऊ, मस्त कर.
ना.
रे.
काय चालेल भाई?
हा?
हा.
हा, कोणाला नाही दिलेल अरे शिवडा.
तुझ्या काय वा?
तुला नाही दिले.
ये ना परावळ चालू आपला.
तुला ये म्हणते ना दोन्ही का हा? तर मंडळी चला फरसाण खावाला जरा.
उपास उपास बिपास काय नाही. सगळीच मंडळी आहे ते.
प्रसाद. बाबा.
हा हा. हा.
खाणार ना?
चालेल चालेल चालेल.
किरण मामा दोधा भाऊ मै. उभी काढ उभी.